बीडमध्ये भीषण असं पाणी टंचाईचं सध्या संकट निर्माण झालंय. ग्रामीण भागामध्ये चारशे टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय आणि टँकर येताच पाणी आणण्यासाठी नागरिकांची प्रचंड झुंबड उडताना दिसतीये. खरं तर Beed नेहमीच दुष्काळानं ग्रस्त असा जिल्हा आहे, मात्र अत्यंत भीषण अशी परिस्थिती आता बीडमध्ये झालेली आहे. आधीच उष्णतेच्या तीव्र झळा आहे, त्यात पाण्याचं हे तीव्र संकट आहे. एखादा टँकर आला की गावातल्या नागरिकांची प्रचंड झुंबड होते. जास्तीत जास्त पाणी कशा पद्धतीने भरून घेता येईल याकडे लक्ष असतं. चारशे टँकरद्वारे सध्या ग्रामीण भागामध्ये बीडमध्ये पाणी पुरवठा केला जातोय आणि याच परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
आपण पाहू शकता अनेक गावांमध्ये अशा प्रकारे जे आहे ते टँकरने पाणी पुरवठा होत आहे आणि ज्यावेळेस टँकर गावामध्ये येतं त्यावेळेस एकच झुंबड जे आहे ते नागरिक उडवताना पाहायला मिळत आहेत. पाणी मिळेल या हेतून प्रत्येक जण काहीतरी पाणी, सांडपाणी असेल,
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
पिण्याचं पाणी असेल, हे मिळेल यासाठी येतात. कशा पद्धतीने पाण्याची व्यवस्था होते आणि काय समस्या आहेत?
काय नाही, आम्हाला तीन दिवसाला टँकर येते गावात.
हा हा
ह्या गल्लीला एक दिवशी आलं तर त्या गल्लीला एक दिवशी जातंय.
हा
तीन गल्ल्यात तीन दिवस जातंय, तिस तिसऱ्या दिवशी इथं येतंय.
बर बर बर
हा.
यावर्षी खूप तारामुळे पाण्याची.
बर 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 काय कसं पुरवलं जातं पाणी?
पाणी टँकरने पाणी आता टँकरने पाणी येतं, ड्रम भरून घेतो आणि पाणी येतो.
हा
पाणी नाही आमच्या गावाला. आमच्या गावाचे एवढे हाल आहेत की विचारताच नाही.
हा बरं, किती दिवसाला पाणी येतंय हे सगळं आणि पुरतंय का हे सगळं? भागविताव कसं भागविताव?
दोन तीन दोन तीन दिवसाला येते टँकर.
हा
जरी नाही पुरलं तरी जसं पाणी येईल तसं वापर करावा लागतो.
चारशेहून अधिक या ठिकाणी टँकरने Beed जिल्ह्यामध्ये पाणी पुरवठा होत आहे. अधिग्रहण सुद्धा मोठ्या प्रमाणात करण्यात आलेले आहे. त्यामुळं पुन्हा एकदा Beed जिल्ह्यामध्ये पाण्याची भीषणता समोर येताना पाहायला मिळते. विष्णू बुर्गे, zee चोवीस तास, Beed.